आज आपण आलेलो आहोत फलटण तालुक्यातील जावली या ठिकाणी आणि महाराष्ट्र न्यूजच्या कौल जनमताचा खासदार उद्याचा या कार्यक्रमाअंतर्गत जाणून घेणार आहोत इथल्या लोकांच्या मनात कोणता खासदार आहे आणि तेथील मागील खासदारांनी केलेल्या कामांचा घेणार आहोत आढावा.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं गेल्या 2014ला जे खासदार झाले या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील, या भागात ते फिरकले नाहीत, काही या ठिकाणी न आल्यामुळं मोठ्या प्रमाणात त्यांच्याविषयी नाराजी होती आणि निश्चितपणानं त्यांनी नाराजी असल्यामुळं उमेदवारीही नाकारली, अशी परिस्थिती झाली. उद्या जर परिस्थिती बघितली तर आज आता भाजपच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, रिपाई या माध्यमातून उद्या एक दोन दिवसात कुणाला उमेदवारी मिळते यावरती अतिशय म्हणजे त्यावेळेस खऱ्या अर्थानं चित्र स्पष्ट होईल. यामध्ये एक 3 उमेदवार या रिंगणात जास्त शक्यता आहे. यामध्ये सुरुवातीला रणजितसिंह मोहिते पाटील असतील, रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवराव जानकर असतील.
तर तुमची पसंती कोणाला असणार आहे?
यामध्ये खऱ्या अर्थानं हे गाव राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवराव जानकर यांच्या चळवळीला या गावातून सुरुवात झालेली आहे आणि निश्चितपणानं त्यांना जास्त या गावामधून पसंती आहे आणि त्यांना जर उमेदवारी मिळाली तर निश्चितपणाने ते राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पराभव करतील असे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
त्या जागेवरती महादेवराव जानकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून जर उमेदवारी मिळाली तर ते जास्त मताधिक्याने निवडून येतील.
नाही, ह्या मतदारसंघाचा असा आहे, गेले 15 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे. ह्या राष्ट्रवादी जे उमेदवार देईल तो उमेदवार ह्या मतदारसंघात चांगल्या मताने निवडून येणार, कारण की राष्ट्रवादीने गेले 15-20 वर्षात अतिशय मोठी कामं केलेली आहेत. 142 TMC पाणी त्या सह्याद्रीच्या 420 किलोमीटरच्या ह्याच्यात हे 142 TMC पाणी हे रामराजांनी त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी केंद्र सरकारमध्ये जाऊन आदरणीय पवार साहेबांच्या सल्ल्याने अति मोठ्या प्रमाणात काम केले आणि त्यामुळं पाण्याचा हिशोब रामराजांनी जो केला आहे आणि आदर्श पवार साहेबांनी जो केला आहे ती ही जनता कधी विसरणार नाही. आणि दुसरं असं की धनगर समाजाला BJPने जो आश्वासन दिलं होतं बारामतीला, ते आश्वासन त्यांचं फोल गेलं, फेल गेलं आणि त्यामुळं त्यांना फेल ह्या वेळेला त्यांना निश्चितपणे झोपावल्याशिवाय राहणार नाहीत, हे निश्चित घडल्याशिवाय राहणार नाही.
ते हे राज्याचे मुख्यमंत्री असताना 3.5% तरी आरक्षण दिलं, त्यांच्या कारकिर्दीत तेवढं करता आलं. पण जो STचं आरक्षण जे आहे त्यातला कुठलाही कागद इकडल्या इकडे आजपर्यंत हलला नाही. आणि अजूनही ती 2 दिवसापूर्वी म्हणले अमकं होईल तमकं होईल, त्याही कागदपत्राची बेपत्ते. तर राष्ट्रवादीचा उमेदवार हा चांगल्या मताने 2 लाखाच्या फरकाने निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढे आपल्याला खात्री देतो.
भावी खासदार कोण आहे?
कसं आहे माहिती आहे का, आमच्या मनात भावी खासदार राष्ट्रीय समाज पक्ष शिवसेना आणि BJPच्या युतीचा जे उमेदवार आहे तो भावी खासदार असणार आहे. कारण काय माहिती आहे का, त्याला राष्ट्रवादीची आजपर्यंत सत्ता होती. काय केलं राष्ट्रवादीनं, काय केलं विजय मोहिते पाटलाने? आज आमच्या गावात तो अजून पण आला नाही. आज शरद पवारांनी उमेदवारी डिक्लेअर केली माढ्यातनं, का तर त्यांचं राष्ट्रवादीचं जुळलं नाही, गणित जुळत नव्हतं त्यांचं, मताचं बेरीज वाजापैकी होत नव्हती. शरद पवारांनी स्वतः डिक्लेअर केलं की मी उभा राहणार आहे, पण त्याला राष्ट्रीय समाज पक्षाच्या अध्यक्षांनी चॅलेंज दिलं की मी माढ्यातनं लढणार आहे आणि हिंद केसरी व्हायचं आहे मला. आणि ती चॅलेंज शरद पवाराला पेललं नाही, त्याच्यामुळे शरद पवारांनी माघारी घेतली. का तर त्यांनी केलेला विकास अजिबात नाही. त्यांनी चाचपणी केली मतदारसंघाची, पूर्णपणे मतदारसंघाची, की आपण कुठपर्यंत आहे. आणि ही चाचपणी केल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की मी जरी शरद पवार असला आणि मी जरी राष्ट्रवादी पक्षाचा अध्यक्ष असलो तरी इथं मतदाराच्या पुढं गळी नाही आणि पहिलं मतदार राहिलेलं नाही. आता जो मतदार आहे तो सक्षम मतदार आहे, तो सगळं बघतो, मीडियावर बघतो आणि त्याला सगळं कळायला लागलंय. विकास जर नाही तर तुम्हाला मत नाही. कोण बोललं जातं किंवा सांगितलं जातं, आम्ही ऐकतो, पेपरमध्ये येतं की विजयसिंह मोहिते पाटलांनी पाणी आणलं, विजयसिंह मोहिते पाटलांनी पाणी आणलं. पण विजयसिंह मोहिते पाटलांनी जानकर साहेबाकडे 3 बैठका घेतल्या. ते कशासाठी? तर जर तुमच्या इथं पाणी आलंय तर ते माझ्या तालुक्यात पोचवा, माझ्या जिल्ह्यात पोचवा. ही 3 बैठका विजयसिंह मोहिते पाटलांनी जानकर साहेबांच्या कॅबिनमध्ये घेतल्या, त्याला साक्षीदार मी स्वतः.
याच्यामध्ये आता भरपूर उलाढाली झालेल्या आहे. ती कोण उड्या हाणतं इकडून तिकडं, तिकडून इकडं. आता हे मताचं बेरजेचं राजकारण आहे सगळं बघायला गेलं तर लगेच सांगणं कठीण आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, त्या पार्टीचा उमेदवार नक्की निश्चितच जिंकणार आहे इथं.
तुमच्या मनात कुठला उमेदवार असणार आहे?
आता जी राष्ट्रवादीला जी उमेदवार दिला आहे तो भरपूर मतांनी निवडून येणार आहे. पण मोहिते पाटील पहिलं राष्ट्रवादीमध्ये होतं, आताच गेलं जनतेसाठी नाही गेलं, स्वतःच्या दुकानासाठी गेलं.
स्वार्थासाठी गेला.
हे दुसरं जनतेचं बघितलं नाही, ज्यांची दुकानं बंद पडली ती चालू करण्याकरता गेलं, बाकी काय नाही. इथं राष्ट्रवादीमध्ये इथं बोट कुणीही घालू शकत नाही.
माढा मतदारसंघातील अजून उमेदवार कोणीही फिक्स किंवा फायनल झालेला नाही. माढा मतदार हा सस्पेन्स अजून आहे. त्या माढा मतदारसंघातून उमेदवारी 100% माननीय महादेवराव जानकर यांना मिळण्याची दाट शक्यता आहे शिवसेना आणि भाजप यांच्या युतीतून. आणि खऱ्या अर्थाने आदर्केपासून ते माळशिरसपर्यंत पाणी, धोंबलकवडेचं पाणी पोचवायचं काम हे माननीय महादेवराव जानकर साहेबांनी केलं आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी माळशिरस तालुक्यात पाणी साहेबांच्या विशेष प्रयत्नातून पोचलं आहे आणि इथून पुढे 40 किलोमीटर पाणी देण्याचं आश्वासन बीजेपी सरकारनं दिलेलं आहे. त्यामुळे माढा मतदारसंघातून जानकर साहेबांना तिकीट जर मिळाली किंवा 100% फिक्स आहे तर भाजप, शिवसेना आणि मित्रपक्ष रासप याच्यातून 100% महादेवराव जानकर निश्चित विजयी होतील, हे सगळं युवक वर्गांना आणि माढा मतदारसंघातील सर्वांना याची खात्री आहे.
ह्या वर्षी सत्तांतर व्हावे व सेना भाजप युतीचा उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून यावा अशी सर्व युवक वर्गातून ही इच्छा आहे. सत्तांतर 100% झालं पाहिजे, त्यासाठी राष्ट्रवादीचा उमेदवार पडणारच 100%. त्याच्यामुळं युतीचा उमेदवार निवडून यावा, तो कोणताही असो. त्यासाठी आम्ही शिवसेनेचा, भाजप आणि रासप असो किंवा रिपब्लिकन पार्टीचा असो, कुठलाही उमेदवार जो देईल पक्ष तो निवडून येणार हे 100%. सत्तांतर होणे गरजेचं आहे.
धन्यवाद. आज आपण जाणून घेतलं फलटण तालुक्यातील जावली या ठिकाणी आणि त्यांच्या मनातील खासदार कोण असणार आहे ते त्यांनी सांगितलं जातं. आणि अशाच प्रकारे उद्या भेटणार आहोत आपण पुढच्या ठिकाणी. धन्यवाद.